सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह मोहनसिंग राजपूत यांना कायद्यातील डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी पी एच D पदवी प्रदान. सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंग मोहनसिंग राजपूत यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ यांच्याकडून Impact of Divorce under Section thirteen of the Hindu Marriage Act nineteen fifty five an Empirical Study in Solapur District, Maharashtra, घस घटस्फोटाचे म्हणजेच विवाह विच्छेदनाचे होणारे परिणाम या विषयावर सखोल संशोधनासाठी विद्यावाचस्पती डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी ही पदवी नुकतीच प्रदान करण्यात आली आहे. दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठात झालेल्या मौखिक सादरीकरणात त्यांनी आपल्या संशोधनातील महत्त्वाचे निष्कर्ष मांडले आणि घटस्फोटामुळे घटस्फोटित पती पत्नी, घटस्फोटितांचे मूलबाळे, घटस्फोटितांचे मातापिता आणि घटस्फोटितांचे दोन्ही परिवार व समाजावर होणारे परिणाम, तसेच घटस्फोटाची कारणे, घटस्फोटापूर्वी आणि घटस्फोटानंतर येणारे अडचणी आणि त्यावर मात करण्यासाठी कायद्यामध्ये आवश्यक असलेल्या सुधारणा यावर त्यांनी अभ्यासपूर्ण अशी मते मांडून हिंदू विवाह कायद्यामध्ये व इतर धर्माच्या कायद्यामध्ये सद्य परिस्थितीनुसार काय सुधारणा होणे आवश्यक आहे, तसेच त्याला अनुसरून घटस्फोट संबंधातील पीडितांसाठी जलद गतीने न्याय मिळण्यासाठी कौटुंबिक न्यायालयामध्ये सध्याची असलेली परिस्थिती आणि पुढे उद्भवणारी परिस्थिती यामध्ये कोणत्या सोयी व सुधारणा होणे आवश्यक आहे. तसेच कौटुंबिक न्यायालयाच्या कायद्यामध्ये देखील घटस्फोटितांना जलद गतीने न्याय होण्यासाठी महत्त्वपूर्ण अशा सुधारणा सुचवलेल्या आहेत. ॲडव्होकेट राजपूत यांचे सदर विषयाचे संशोधन दयानंद विधी महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर you Mangapatirao sir आणि सध्याचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर सोनाली गायकवाड मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झाले. सदर मौखिक सादरीकरणावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये अध्यक्ष म्हणून डॉक्टर वसंत कोरे तर बाह्य परीक्षक म्हणून कोल्हापूर येथील डॉक्टर एम सी शेख आणि मार्गदर्शक डॉक्टर सोनाली गायकवाड यांनी मौखिक सादरीकरण सादर करून घेतले. त्याचप्रमाणे सदरवेळी दयानंद महाविद्यालयाचे सध्याचे व्यवस्थापन पाहणारे डॉक्टर उबाळे सर, दयानंद कला आणि विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दामजी सर, दयानंद शिक्षणशास्त्राचे प्राचार्य डॉक्टर क्षीरसागर सर, दयानंद वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिंदे सर यांनी प्रामुख्याने उपस्थिती होती.
ॲडव्होकेट राजपूत यांनी सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा सरकारी वकील म्हणून गेली जवळपास सात वर्षे ते काम करत आहेत. तर त्यांना फौजदारी वकील व्यवसायाचा जवळपास तीस वर्षाचा दांडगा अनुभव असून एवढ्या व्यस्ततेतून त्यांनी सदरचा संशोधन अहवाल पूर्ण करून ती विद्यापीठाकडे सादर केला आहे. सदरचे कार्य करत असताना ॲडव्होकेट राजपूत यांनी आजपर्यंत एकूण एकशे नऊ गुन्हेगारांना जन्मठेपेची शिक्षा तर दोन गुन्हेगारांना फाशीची शिक्षा घेतली असून इतर अनेक गुन्हेगारांना एक वर्ष ते पंचवीस वर्षापर्यंत शिक्षा होण्यामध्ये त्यांनी यश मिळवले आहे. तसेच इतर अनेक गुन्ह्यांमधील आरोपींचे नियमित व अटकपूर्व जामिनीचे अर्ज नामंजूर करून घेतले आहेत. त्याचबरोबर ॲडव्होकेट राजपूत यांनी सध्या विशेष सरकारी वकील म्हणून पुणे जिल्हा व सत्र न्यायालय येथील महत्त्वाच्या व गाजलेल्या खटल्यांमध्ये काम पाहत आहेत. त्याचबरोबरीने ते माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे देखील विशेष सरकारी वकील म्हणून काही प्रकरणात सरकाराची बाजू मांडत आहेत. सदरच्या यशामुळे ॲडव्होकेट राजपूत यांच्यावर समाजातील सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचे कार्याची न्यायव्यवस्थेत कौतुक होत आहेत.